सगळेजण होते म्हणून बरं झालं, नाही जीव जायचे माणसं.
आणि पर्सल तू इकडे आली
मग
हो का?
कसं?
सगळेजण होते सोबती म्हणून बरं झालं.
हो.
आपल्या घरी केलाच नाही आजपर्यंत तरी.
कुठंच नाही केला
नाही, आपल्या कोणालाच नाही आहे.
म्हणजे काय कारण आहे? नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आईचं चालू आहे, आत्ताच आई आलेली आहे.
हो, नमस्कार.
नमस्कार. आत्ताच जालन्यावरून आली.
वेळ झाला पोचायला.
हां, फ्रेश वगैरे झालं थोडंसं आणि काय आणलं काय नाही दाखवून चालू इकडं.
हो.
हम्म.
आणि इकडे खूप करमलं असेल, कारण कोणी बोलायला नव्हतं.
हो.
काल आज 2 दिवस झाले सामसूम वाटत होतं आहे ना.
मग सामसूम वाटत होतं. कोणीच नव्हतं बोलत.
खरंच
मग
असं आहे सर्व. आणि
तब्येत चांगली आहे का मग आई दादाची?
हा, तब्येत का लय खराब झाला.
खरं आहे ना पहिल्यापेक्षा.
हां, जेवण अर्धे अर्ध कमी झालं ना.
वजनही कमी थोडंसं.
तेलकट, आंबट, तिखट जास्त काहीच नाही.
हो, ते मटण
मटण नाही.
जास्त हार्ड पदार्थ.
हा,
हार्डवाले किंवा पचन करायला भारी जाईल
हो. हलका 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 अनाज.
असे पदार्थ खायचे नाही सांगितलेले आहे, हलकानाच. आणि कसं आहे, थोडंसं माहेरून आल्यावर तर थोडंसं फ्रेश वगैरे वाटते आणि भेटी वगैरे होते. आईचा स्वभाव कसा आहे माहिती आहे का, आपण ओळखलेलं नाही आहे.
हा.
आणि बऱ्याच जणाला कसं आहे, एवढा सपोर्ट असते आईचा
हा.
की कुठं पण जाओ, आईचं सर्वात महत्त्वाचं असते काम. आणि थोडंसं कामात चालूच राहते ना.
हो. आणि आता कुठे जातो म्हटलं तर बस नाही चांगलं वाटते का? मग ते बरंच नाही.
नाही, आईचा स्वभाव तसा आहे की बा काहीतरी ॲक्टिव्हिटी करत राहायचं, नाही काही झालं तर लेकरं तर थोडंसं वागवायचं.
हो.
त्याच्यामुळे कसं आईचं जे आहे चालू राहते कामाचं वगैरे, असं काही जीवन नसते. आणि घरी पण कंटिन्यू चालू राहते.
हो.
किती वेळा तर स्वतःहून म्हणायला लागते की आई तू कशाला करतं.
करतात आईले करमत नाही.
आणि हे बघा, आज एक किस्सा सांगतो. काय ते कधी खारी, आणखी समोसा खारी असते.
खारी. समोसा खारी होते ना.
हा विषय काय होता माहिती आहे का, मी जेव्हा जालन्याला लहान असताना जाऊ, म्हणजे जेव्हा काही असलं दिवाळी जसं असं काही असलं की समोशासाठी कसं असते, हां खारी समोसा असतात.
हम्म. पहिले
आता कसं आपण खेळत नाही राहू त्यावेळेस आम्ही तपनला म्हणजे असे भेटे नाही ना.
समोसा खारी. हम्म. नाही.
हां, घरी आणलं तर आणलं. आणि शहराच्या ठिकाणी असं मोकळं भेटे तिथं. आणि सकाळी सकाळी चहाची जेव्हा होते ना, हां लहानपणची गोष्ट आईला सांगितली आणि आईनं स्पेशल तेच धरून बसला आज की बा, हां की आईनं म्हटलं म्हणते
तुम्ही लहानपणची गोष्ट सांगितली असेल ना. आईनं खाल्ली मला.
आणून घेते ते मग दुकानात आहे मग.
हो, कारण विषय कसा आहे, मी फक्त एवढं म्हटलं आईला एक वेळेस की मला फक्त चहा वगैरे घेतला, चहा वगैरे घेतला तर समोसे जे आहे ना सकाळी खात होतो तिकडे जालन्याला गेलं होतं.
हा, चहात खात समोसे.
हां, तेच आईने धरून बसलं आणि आई स्पेशल म्हणे की समोसे वगैरे असेल तर आणायला, आणि लगेच आणलं.
आणून
कसं असतं थोडंसं जरी
मामी रात्रीच आणून ठेवले.
हां आवड आली किंवा काही तर लगेच घेऊन आलेले आहे असं म्हणा.
हो.
आता वाशिममध्ये आलेले आहे, आता सहज उपलब्ध आहे, कुठेही भेटतात आता खारी वगैरे. हो, चहा घेतो मी थोडंसं. तोच एक भाग झालेला आहे आणि चांगलं वाटलं मला किंवा खूप दिवसाच्या जुन्या आठवणी, खारीक असो का काही असो, छोटी आठवण असते ना एक, आणि खरंच आणलेलं इकडं आहे मस्तपैकी.
हम्म. हो.
आणखी बराच उशीर झाला आईला आहे ना,
आई नव्हती तर आई नव्हतं तर खाली खाली वाटत झालं. मी एकटीच होती घरी.
बराच उशीर झाला तरी आईला.
सगळेजण होते सोबती म्हणून बरं झालं.
हो.
मग
एक ते शहराचं ठिकाण.
मग शहरा ठिकाणी गेले त्याच्याच्यानं मग.
आणि ते बरं झालं ना, सर्वजण सोबत होते आपल्या, मग
हो, सोबत होते
हो.
सोबतच राहतात ते मग.
लवकर काही गाडी होती सुदर्शन गाडी.
हा. घरीच गाडी हो.
गाडीच्यानं लगेच बसलं गेलं सर्व आणि हां
गाडीनं म्हटलं तर फरक पडते ना.
मग
सर्व असं आहे.
गाडीच्यानं फरक पडते ना.
हो.
महत्त्वाचं तेच आहे, कारण आज गाड्या वगैरे उपलब्ध होत्या सर्व, लगेच नेलं दवाखान्यात, नाही तर कसं खूप भारी असतील, सिरियस असतील, असं एवढेच कंडिशन सिरियस असते
हो हो.
मग.
खरंच. पण ठीक आहे, एक आणि म्हणतो आपण टळली देवाचा एक भाग असते.
हो ना. मग नाहीतर काय.
आणखी आता आईला माहीतच आहे, कारण आई पण आजी झालेली आहे, जसं आम्ही काका आणि काकू झालेला आहे.
हो.
<laughs> हो का?
हां हो.
आईला सांगितलं मी फोन लावून त्या दिवशी.
मग
आई म्हणे चांगलं झालं.
हो, कारण दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं ना वहिनीला,
बाळ आलं आपलं.
हो,
सलाईन वगैरे.
आपल्या घरी मस्त.
तिथं झालं मूर्ती पुरलेच मग दुसरीकडे न्यायचं काम नाही पडलं.
हो, नाही नाही.
नाही, तिकडंच.
बरं झालं.
हां, कारण तुम्ही व्हिडिओमध्ये पण ऐकलं असेल
त्यांचं ट्रीटमेंट तिकडं.
हा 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 हो.
आईचं, त्याच्या ओमभाऊनं म्हटलेलंच होतं आजी झाल्या म्हणून.
हो.
हो, सर चला, चहा वगैरे घ्यायचा आहे, फ्रेश व्हायचं आहे, तर भेटू आपण पुढच्या शूटमध्ये.
त्यांचं नाव राधिका झालं आणि माझं नाव राधिका.
हो, आता सर्वांना माहीत झालेलं आहे नेमकं कोण राधिका कोण काय आहे, तर
दोन दोन
आता समजलं.
कन्फ्युजन दूर झालं असेल सर्वांचं.
हां.
तर चला आहे, भेटू आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो बघा, मस्तपैकी आत्ता जेवण वगैरे केलेले आहे आणि इकडे चालू आहे काम वगैरे. गॅस काय म्हणतात ते
त्याच पुसून.
शेगडीपासून चालू आहे, आणखी इकडं भांडी घासणं वगैरे चालू आहे. आज डेलीचे काम वगैरे असतात. आणि जेवण पण केलेलं मस्तपैकी. काय केलं आज जेवायला?
जेवायला भाकर केलती.
भाकर आणि मस्त काय ते शेंगाची भाजी वगैरे केली.
चवळी शेंगा.
चवळीची.
चवळीच्या म्हणतात, कोणी बरबटी म्हणतात. मस्तपैकी जेवण केलं आताच. इकडे काम वगैरे चालू आहे. पण सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या घरी जे आहे कार्यक्रम आता नेमकं चालू होता आपला, किंवा कार्यक्रम कुठं ठेवायचा, काय ठेवायचा, सर्व चालू होतं.
हम्म.
मग
पण कार्यक्रम कशाचा?
कशासाठी ते डवळच्या कार्यक्रम करायचा होता, पण आपल्याला चालत नाही ना, राहिलं मग चालत नाही तर.
मग राहू दे असं.
मग नेमकं काय करा आताच बरं? कारण काय बरं आपल्या इकडे आतापर्यंत आपण केलं नाही का?
आपल्या घरी केलाच नाही आजपर्यंत तरी.
कुठंच नाही केलं?
नाही, आपल्या कुळालेच नाही आहे.
म्हणजे काय कारण आहे बरं?
कारण काही असन जुन्या माणसाचं, जुन्या माणसाचं कारण असेल ना काही ना काही,
हा.
तर असं आहे मित्रांनो बघा, कारण आजपर्यंत म्हणजे कुठलाच कार्यक्रम केला नाही डोहाळे जेवणाचा, कोणाचाच नाही केलेला आहे.
म्हणूनच केलं नाही. कोणाचाच नाही केला कुळात, नाही कोणाचाच नाही. आता मी आली तेव्हापासून तर कोणाचाच नाही केलेला.
मग आपल्याला करायचं.
आई आली तेव्हापासून म्हणजे, नाही तर आतापर्यंत कसं वहिनी झालं ना, आणि वहिनी झालं त्याचं पण नाही आलं.
हो, आम्ही जावा, मी आल्याच्या उपर दोन जावा आल्या, म्हणजे दुसऱ्या चुलत जावा आल्या, त्याच्या नाही केला.
हो, त्यांचं नाही केलं. मग आपल्याला करायचं असलं तर.
मग आता कसं आपल्यापासून सुरुवात करून मग काय होतं ना,
तर त्याने केला ना, आपण कशी करा, राहिलं करायचं.
आपण जर चालू केलं तर काही हरकत नाही ना. आता कसं आहे माहिती आहे का, इकडे राधिकाचं पण इच्छा होती ना, खूप सारं खरं तर खरेदी चालू होती, सर्व चालू होतं.
हम्म. मग माझी इच्छा आहे करायची.
मग तिची आई करत असेल तर करू दे, आपल्याला चालत नाही. तर मग बामणाला विचार लागेल मग चालते का नाही तर.
बामणाला विचारावं लागणार. खरं तर माहिती आहे का, कालचं थोडंसं झालं, बाहेरचं झालं, शॉपिंग वगैरे झालं, आणि नवीन बाळ पण आलं, त्या वहिनीचं पण बरंच वेळा होतं की बा खरेदी वगैरे जे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम ठेवायचा, पण हां झालाच नाही ना कोणाचा.
हा, त्यांचंही राहिलं. नाही.
नाही,
आणि इकडं आता राधिकाचं येत आहे तर ते पण.
ते तर त्यांच्या आईच्याकडे जमत नव्हता मला करायला, म्हणून राहिलं.
आपल्या इकडं नाही तिचा, आईच्या इकडं नाही, मग केलाच नाही तिचा.
हा, आणायच्या घरी नाही मग.
अच्छा, वहिनीचं झालेलंच नाही डोहाळे जेवणाचं कार्यक्रम.
नाही
पण ते असतात म्हणतात, करत असतात.
करत असतात, पण आपल्या इकडं चालत नाही, तिच्या इकडं चालत नाही, कशी करेन मग.
हो.
कारण कधी काय असते माहिती आहे का,
हो,
सहज असते ना, किंवा करा वाटत असेल ना.
मग माझी इच्छा आहे करायची. आता सर्व नवीन पिढी म्हटलं तर आजकाल किती करतात डोहाळे जेवण, बेबी शॉवर पण.
हो ना.
आपल्या घरी करत नाही म्हणतात मग आता.
तुझी आई वडील करत असेल तर करू दे, त्यांची जर इच्छा असेल तर.
आणखी नक्की नाही नेमके कुठं करायचं काही नाही. हां, आता चौकडा एक तर 2-3 ठिकाण स्पॉट आहे.
हो,
एक तर वाशिमला केलं तर सर्वांना प्रॉब्लेम येणार आहे, घरी पण करत नाही,
ते आपल्याच घरी म्हणतात तरी बी.
हा.
आणि आता इकडे होते का नाही होत, करावं की नाही करावं ते पण चालू आहे, कारण घरी जमत नाही.
नाही ना.
तुझ्या आई बाबाला विचार.
विचारून टाकाय म्हणतात तर.
हां, आता कसं आहे, शेवटी आलं तेच की बा काय करायचं काय नाही करायचं प्रश्नच पडलेला आहे.
हां.
हां.
होऊ शकते की कॅन्सल पण होऊ शकते, असं पण होऊ शकते. पण आता प्रयत्न करू आपण नेमकं कुठं ठेवायचं काय नाही तर.
हो ना.
कारण राधिकाचं थोडंसं चालू आहे, तिचं म्हणणं आहे की बा करायला पाहिजे आपण, कारण प्रत्येकाला वाटते ना, प्रत्येक लेडीजला समजा वाटतेच ना,
माझी तर इच्छा. हम्म.
नाराज आहे का तुम्ही मग?
मग
आहे म्हणा, साहजिकच आहे.
खरंच आहे.
तरी बघू आपण कुठं जिथं ठेवता आलं ते ठेवू, कारण एवढं लांब त्याला पण यायला परवडणार नाही सर्वाला, कारण आपले नातेवाईक सर्व तिकडे आहे.
हो हो ना, मग तेच तर आहे. इकडं ठेवलं तर इकडं खूप लांब पडेल, म्हणजे पाहुण्याचा प्रश्न. आणि ते म्हणजे आपल्या घरीच झालं ना, नाही जमत.
आईला माझं तेच म्हणणं आहे की बा नाही कोण आजपर्यंत केलं आपल्या घरी, पण आपण सुरुवात करू.
हा.
बामणाला विचार लागेल मग, पण नाही केलं कोण नाही करा वाटत ना.
हम्म.
हं.
आणि काही झालं तर मग असं अपशकुन
जाणून नाही करा वाटत. मग.
कारण काहीतरी असतात म्हणतात ते विधी परंपरा.
हा. आपली परंपरा सांग केलंच नाही ना कोणा.
आजपर्यंत मित्रांनो आमच्या जे आहे घरी कुणाचं डोळे जेवणाचा कार्यक्रम झालेला नाही आहे.
नाही.
अख्खं म्हटलं चालते किंवा आजोबा पंजोबापासून आम्हाला आठवत नाही डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करायचा.
आता मला
ॲक्च्युली मला तर नाही, आईचीच गोष्ट आहे, कारण आपल्यापेक्षा 4 उन्हाळे जास्त पाहिलेले आहेत.
मला मला 35 वर्ष झाले मला लग्नाला.
बापरे.
नाही सगळीकडे होत होते, करत होते लोक, पण आपल्याच घरी करत नव्हते.
असं आहे.
तेव्हा का पैसा आला नव्हता, काय नव्हतं, मग
हो.
पण एक होती.
सगळंच होतं, पण ते कुळाला लागू नाही म्हणून करत नाहीत, म्हणून आपण बी करत नाही, असं आहे.
आता तेच प्रश्न पडला की बा करावं की नाही करावं, काय होतं, कारण इकडं पण नाराज होणारच आहे.
हम्म. हो ना, माझी तर इच्छा.
बघू काहीतरी.
मला काय हौस नाही करायची, पण आपली तर करत नाही ना.
हो ना.
मग.
चला असं आहे सध्या. आणखी आईचं म्हणणं आहे की बा माझं जे आहे लग्न कसं त्यावेळेस लवकर होत होतं,
हां, 35 वर्ष झाली ना.
हो.
35 वर्ष लग्न झालेलं आहे,
हम्म.
असं आहे सर्व. आणि तेव्हापासून कुठं कार्यक्रम नाही झालेला आहे.
नाही.
झाले सर्व आता कामं वगैरे,
पाहू मग आता. कामं कशाचे, भांडे राहिले.
भांडे राहिलेले इकडं, बरेचसे कामं राहिलेले आहेत.
गॅस हे आहे, पुसायचं आहे सगळं.
कसं आहे असं म्हणून चालत नाही की बा कामं जे आहे कमी करायला पाहिजे आता, कारण जेवढे कामं केले तेवढं चांगलं असतात.
नाही हो, काम. हां, मग मी करत असते ना.
हां, कारण आईच्या वेळेला विचार काय काम होते ताई
हम्म. पहिलेच
शेतामधले तेव्हा कामं.
शेतात सगळंच करावं लागेल ना, घरी येऊन 2 किलोच्या पोळ्या भाकरी करायला लागली 3-3 किलोच्या.
पहिलेचं काय वेगळं.
आणि आमचं घर एवढं मोठं होतं त्या टायमाला, आई एकत्र असताना आई आई सांगते आपल्याला की केवढं करू
ते देतो. भरलं का जाऊ आहे का?
पाणी आहे ना?
केवढं असेल बरं त्यावेळेस नेमके?
लय होते बाबा, 25 जणांचं खटलं होतं ना, 25 जणांचं खटलं.
हां, 25 जण कमीत कमी झाले, कारण 4 आत्या, चौघ भाऊ.
चार आत्या, तीन दोन देर, एक भाचा भाऊ, आम्ही चौघी जावा, नंदा चार, सासू सासरे, आजा सासू,
हां,
आज सासरे.
मावस सासू, आजीची आजी, मावशी बहीण आहे, मामी आहे, मामा आहे, मामभाऊ आहे.
बापरे, एवढं जण.
म्हणजे असं तू विचारू शकत एवढा परिवार होता मोठा,
हो,
हो.
खूप मोठं खटलं होतं त्यावेळेस, खटलाच म्हणत होते डायरेक्ट.
चालूच राहायचं.
हो, आता तर पूर्ण फॅमिलीच राहते.
हा.
आणि आबाजीचं नाव महादेव असल्यामुळे बरेच जण म्हणत होते की खूप मोठं खटलं आहे.
हम्म.
असं आहे सर्व. तर बघू आपण, झालं तर करूनच टाकू, नाही तर मग काहीतरी पर्याय निघणारच आहे.
पाहू ना मग आपण कुठं ठेवायचं का?
हो चालते. चला असं मित्रांनो आजचा व्हिडिओ.
पण आजच्या काळात कोणीच नाही हो. नाही केल्यासारखं. सर्वच जण.
आता बहिणीने केलं ना, बहिणीच्या घरी केलं तर माझी बहीण लांब आहे, भावाच्या घरी केलं ते लांब आहे.
हम्म.
हो,
हो.
हम्म.
तिकडे जालन्याला झालं नाही का सर्व झालं दोघांची मग ओम भाऊचं झालं हां.
हो, त्याच्या घरी जमते, जमत होतं ना हिचा बी, पण लांब असल्या कारणानं इकडे लोक तिकडे इतके लांब कसे येते पैसे खर्च करून.
हो ना. इथलं पाहू ना मग आपण.
तर कमेंटमध्ये सांगा नक्की की बा कुठं ठेवायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला पण समजेल की बा बऱ्याच जणांची इच्छा आहे, कमेंट आहे की बा कुठं ठेवायला पाहिजे, कुठं नाही ठेवायला पाहिजे.
हम्म.
कारण आईचं म्हणणं इकडं असं आहे, राधिकाचं म्हणणं पण असं आहे, आणि माझं म्हणणं पण थोडंफार आहे की बा कुठं ना कुठं तर होईना ठेवायला पाहिजे.
हम्म. हो का?
टायमाच्या वेळेच्या हिशोबाने करावं लागणार सर्व नियोजन.
हो.
आईचं एक सांगायचं आहे मला कमेंटमध्ये की बा बऱ्याच जणांनी कमेंट केलेली आहे की बा आई जालन्याला असताना व्हिडिओमध्ये खूप खुश दिसते आणि इकडे असले की नाराज वाटते, काय करणार?
हा. हा. कशाची रे बाबा, सारखं कशाचं खुसन कशाच नाराज, सारखंच आहे. इकडं खायला आहे म्हणे तिकडं खायला नाही का, तिकडं खायला तिकडं खायला नाही.
हो, तसं काही नसतं.
हो ना, तसं काही नाही.
मग
चांगलेच तर बोलतात, इकडे चांगले तिकडे चांगले.
आता असं नाही म्हणत म्हणा याचं हे नाही की बा आईनं किंवा थोडंसं वाटील आईला आणि मनावर पण घेण्याचं काही नाही आहे.
हा.
पण एक सहज असते की आईचं म्हणणं आहे की बा तिकडे कसं पूर्ण फॅमिली आहे, लहान लेकरं आहे, आरोड खूप
हम्म.
हा, तसं काय.
आहे, हां,
हा,
मेन.
आणि कामं भरपूर आहे, म्हणजे एक हे झालं.
लेकराला काय करा. हा. हा.
आणि कसं आहे बोलायला माहेरी गेल्यावर तर कोणी खुशच असते.
हा.
एक ते एक गोष्ट झाली, राधिकाहून पण सांगू शकतो आपण,
हो.
हा.
माहेरी गेल्याचा विषयच वेगळा असते, त्याच्यामुळे आपण काही नाही म्हणू शकत.
हा. हा.
पण कसं थोडंसं इथं दुपारच्या टायमाला कसं थोडंसं बोर वगैरे झालं होत असेल ते होऊ शकते.
हा.
आणि गावाकडे असलं तर फ्री होती, असं काही नाही.
हा.
पण इथं आलं थोडंसं शांत वगैरे झालं असेल किंवा बोलण्याला म्हणता येते ना, बोलायला कमी झाले ना आता.
कशा शांत रे बापा, चालूच तर.
हम्म.
बोलणारे कमी होते.
देऊ,
हा हा हा
हा, लेकरं
मनस्वी,
हा.
सर्वजण यायचे.
हां, सर्वजण येत होते, पार्थू वगैरे येत होता सर्व. तेव्हा कसं बोलायला मोकळं राहत होतं,
मोकळं वातावरण होतं.
त्याच्यामुळे असू शकते एक कारण, बाकीचं असं दुसरं काही नाही आहे असं किंवा जसं तुम्ही समजसाल.
हा, नाही नाही, तसं काही नका समजू.
हां,
नाही, सगळीकडे सारखंच आहे.
माझा टाईम झालेला आहे आणि इकडे आईचं काय चालू आहे बघू आपण. काय करता बरे?
तर ते काल हात जायला लागता ना, तर ते आग राहिले.
काय करू? आगुरे.
हा,
हा कोणता
अरे बा, खरंच बसला सर बा.
म्हणून लावून राहिले.
मला मग
नेमकी कसं झालं होतं बरे?
ते भाकरी करता करता आस लागते. पण आता आज दिवसभर काही नाही वाटलं, पण आता आग राहिले.
आज जास्त झालं.
आता आग राहिले.
तेच समोर मग अशी पाहिलं तर थोडंसं वाटलं ते काय आहे काय नाही तर, कारण आपण पाहिलं असेल आईचा स्वभाव कसा आहे तर, कारण काम वगैरे करणं चालूच राहते ना कुठं पण गेली आई तर.
हा हा. ते भाकरी केल्या ना, त्याची आस लागली तर आता आग राहिली त्याची.
सुजन ना इकडे.
ठीक आहे ना,
हो, म्हणून मलम लावलाय.
होऊन जाईल. माझा मलम लावला ना कमी होऊन जाईल त्याला, कारण ट्यूब वगैरे आणला होता तेव्हाच.
इथं
लावणं पण चालू आहे इकडं असं.
काही नाही होत, बसून ते अचानक लाग.
आता हिला एक तुला लागलं होतं एक दोन वेळा आधी.
हा, मला तर नाही ते इथं. आता तरी कमी झाला, भाकरी कमी झाली.
असं आहे, वाशिमला आलं तेव्हापासून कमी झालं, पण गावाकडे भरपूर लागलेलं.
भाकरीच नाही करत आता, एक का दोन भाकरी केल्या फक्त.
नाही ते इथं लागतेच.
हा.
आता कमी झालं.
काहीच नाही दिसू राहिला, सगळं कुजले ते. लय होते आधी तेव्हा.
हो.
आता सगळं कमी झालं.
लय घेरले.
हम्म.
सध्या ठीक आहे, मला होऊन जाईल कमी, पण सध्या ठिकाण वगैरे नक्की नाही आहे.
हा. पाहू राहिला, टेन्शन घेऊ नको.
हो ना.
चला ओके, हा व्हिडिओ आता आपण इथंच संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.